नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. सोनपेठच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व परिवर्तन पॅनलचा भावसार समाजातर्फे जंगी सत्कार. सोनपेठ शहराच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व परिवर्तन पॅनलचे प्रमुख श्री परमेश्वर भैया कदम तसेच त्यांच्यासोबत निवडून आलेले आठ नगरसेवक यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची महाआरती करून भावसार समाज सोनपेठच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नगरसेवक अक्षय भैया कदम, शुभम भैया कदम, ज्ञानेश्वर कदम यांच्यासह परिवर्तन आघाडीचे मार्गदर्शक व माजी आमदार श्रीमान व्यंकटरावजी कदम साहेब, भाजपा राज्याचे रंगनाथजी सोळंके, सतीशराव देशमुख, सुमित भैया पवार, चेअरमन गुळ पावडर कारखाना, तसेच माजी उपनगराध्यक्ष दत्ताराव कदम काका यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भावसार समाज सोनपेठचे अध्यक्ष श्रीमान मारुतराव कुसुमकर, उपाध्यक्ष श्रीमान मदनराव लांडे, सचिव श्रीमान विठ्ठल पुरभुज उपस्थित होते. यांच्यासह समाजातील मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये संजय लांडे, अक्षय लांडे, दशरथ कुसुमकर, श्रीकृष्ण बंडू कुसुमकर, माजी नगर परिषद सदस्य सचिन लांडे, बालाजी हंचाटे, किसनराव रत्नपारखे, रंगनाथराव रत्नपारखे, अमित कुसुमकर, डॉक्टर सोमेश्वर कुसुमकर, मोहनराव लांडे, राजू लांडे, विशाल पतंगे, रत्नदीप मेहत्रे, संतोष पतंगे, ज्ञानेश्वर गर्जे आदी उपस्थित होते.
नवी मुंबई आयोजित केलेला सत्कार आपले नवनिर्वाचित नगरसेवक आदरणीय व्यासपीठ.
यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी सोनपेठ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
तर प्रथमतः मी भावसार समाजाचे आभार.
भावसार समाजाच्या वतीने सर्व नवनिर्वाचित प्रतिनिधींना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अध्यक्ष कदम यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून विठ्ठल मंदिर भावसार समाज बांधव सुचवतील असे सभागृह निर्माण करण्याचे वचन दिले.
माणसाला भावना असल्या पाहिजे. तर मी एकवीस बावीस वर्षाचा असताना इथं बालाजी कुसुमकर एक, बालाजी लांडे एक होते, एक लांडे.
यासह भावसार समाजाचा विकासाकरिता अवश्य तिथे सहकार्य करण्यासाठी सहकार्य करण्याचे बोलून दाखवले.
तर आणि अशोक अंबुरे एक आमचे मित्र आहेत, मित्रातलेच आहेत. तर त्या टायमाला मी त्या पालामध्ये त्यांच्याबरोबर चहा पाणी करत होतो. बरोबर का बालासाहेब? येतो का नाही? एक एक घंटा मी त्या पालामध्ये बसलोय, त्यांच्या भावना मला माहीत आहेत. एक घंटा त्यांना पाल लावायला आणि रात्री एक घंटा पाल काढायला लागत. हा बरोबर. आणि पावसाळ्यात एवढी बेकार परिस्थिती होती तुमची, मेनकाप टाकू टाकू हे दिवस ह्या व्यापाऱ्याचे मी बघितले, मला त्यांच्या भावना माहिती आहेत. आणि नंतर पालातून ते दहा बाय दहाच्या दुकानात आले, बरोबर. दहा बाय दहाच्या दुकानात आलेली असताना त्यांची काय पिळवणूक केली हे सगळं माझ्या लक्षात आहे.
म्हणजे टोटल शॉपिंगवाल्याबद्दल बोलतो. आणि आत्ताच आमचे काका म्हणले, कोरोना काळात भाडेवाढ, माझे बी दोन दुकान होते आणि तुमचे व्यापारी मित्रकडं आप्पा अजून कोणी असतं, बऱ्याच लोकांना फोन लावला. त्यावेळेसच बंड पुकारला होता, पण एक व्यापारी आला आणि सोबत चला म्हणजे तुम्हाला बोलायचंय. पण बोलल्याच्या नंतर कशाला तुम्ही नादाला लागायलात म्हणजे, कशाला तुम्ही नादाला लागायला? अक्षरशः त्या व्यापाऱ्यानं मला सांगितलं, तुम्ही नुसता अर्ज जरी केला, आतापर्यंतची सगळी हिस्ट्री ते फुकून टाकणार, आतापर्यंतची टोटल हिस्ट्री ते फुकून टाकणार. आणि नंतर हे बेचाळीस जे लोक आहेत हे तुमच्या विरोधात ते घालणार. त्याचं उत्तम उदाहरण देतो, अक्षय कदमनं मिलन हॉटेलवाल्याच्या विरोधात दिलेला अर्ज. म्हणजे इथं कसा छळ होतो बघा, फक्त त्यानं आता अर्ज काय दिला मला माहित नव्हता, पण त्यानं अर्ज दिलता. त्यानं अर्ज कशामुळे दिलता की एका व्यापाऱ्यानं तळघर केलं, मग ते त्याचं रडणं म्हणजे काय जे त्याचं दुःख घेऊन ते त्यांच्याकडे गेले आणि नंतर मग हे त्यांना ते जमलं नाही खणलेलं, मग ज्या व्यापाऱ्याला मागून दरवाजा पडला हे केलं ते जमतं, त्याच्या विरोधात त्यानं ते अर्ज दिला. मग त्यानं काय केलं की सगळ्याच दुकानदाराला नोटीस दिल्या, ज्यानं ज्यानं काय काय केलं ते. तर हा अशा प्रशासन प्रशासन चालवणारा माणूस होता, आता नाही. आणि माझे शेजारी मदन काका आहे, आमचे शेजारी सध्याचे सुमित लांडे आणि आमचे मित्र रंगाशेठ बी आणि मालक बी. तर ह्यांना माझा स्वभाव माहिती. आम्ही प्रवास करत असताना चोवीस तास सोबत होतात, एक दिवस आठ नऊ दहा दिवस. त्यांना विचार काही आहे का शिवी कोणाला काही बोलणं आहे का? पण आमच्या बाबतीत काय काय नाही की कागदाची माणसं दादागिरीच करतात.
सत्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
काही कळत आणि तुम्ही तर लांबून दिसतात, काय कळतच नाही मला रंगाचं.
Ratnapur news, Sonpeth.
हा, तर मी सगळ्याचे आभार मानतो, समाजाचे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.